इयत्ता आठवी आणि आपला आजचा विषय आहे भूगोल. आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत सागरतळरचना भाग 2, महासागराची तळरचना. जलमग्न जमिनीच्या रचनेला सागर तळरचना म्हणून ओळखले जाते. भूपृष्ठावरील पर्वतांची उंची जशी मोजली जाते तशी सागराची खोली मोजली जाते. सागर तळरचना समुद्रसपाटीपासून असलेल्या खोलीच्या आधारे तेथील जमिनीच्या आकारानुसार विचारात घेतली जाते. महासागराची सरासरी खोली सुमारे 3700 मीटर आहे. महासागराचा तळ भूमीप्रमाणे उंच सखल आहे. जलमग्न भूरूपांनी मिळून सागराच्या तळाची रचना ठरते. सागर तळ रचना विविध महासागरांमध्ये भिन्न आहे. या रचनेतील काही ठळक भूप्रकार व सर्वसाधारण क्रम आपण पाहूया. समुद्र किनाऱ्यापासून जसजसे आत जावे तसतसे जलमग्न भूरचनेत बदल होतात. जलमग्न भूरूपे भूखंड मंच, खंडांत उतार, सागरी पठार, सागरी पर्वत, सागरी मैदान आणि सागरी डोह या सर्वांची आपण सविस्तर माहिती घेऊया. भूखंड मंच. किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे भूखंड मंच होय. हा सागरतळाचा सर्वात उथळ भाग आहे. याला समुद्रबुड असेही म्हणतात. त्याचा उतार मंद असतो. भूखंड मंचाचा विस्तार सर्वत्र सारखा नसतो. काही खंडांच्या किनाऱ्याजवळ तो अरुंद तर काही खंडांच्या किनाऱ्याजवळ तो शेकडो किलोमीटर पर्यंत रुंद आहे. याची खोली साधारणतः समुद्र सपाटीपासून सुमारे 180 ते 200 मीटर पर्यंत असते. मानवाच्या दृष्टीने भूखंड मंच महत्त्वाचा आहे. जगातील मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावरच आढळतात. भूखंड मंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण तळापर्यंत पोहोचतात. तेथे शेवाळ, प्लवक यांची निर्मिती होते. हे माशांचे खाद्य असते. खनिज तेल, नैसर्गिक वायू व विविध खनिजे भूखंड मंचावरून खनन करून मिळवता येतात. उदाहरणार्थ मुंबई हाय हे अरबी समुद्रातील खनिज तेल व नैसर्गिक वायू मिळणारे भूखंड मंचावरील एक क्षेत्र आहे. खंडांत उतार. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो.
त्यास खंडांत उतार असे म्हणतात. समुद्रसपाटीपासून याची खोली सुमारे 200 मीटर ते 3600 मीटर पर्यंत असते. काही ठिकाणी ही खोली त्यापेक्षाही अधिक आढळते. खंडांत उताराचा विस्तार कमी असतो. सर्वसाधारणतः खंडांत उताराची अधःसीमा ही भूखंडाची सीमा मानली जाते. सागरी मैदान. खंडांत उताराच्या पुढील बाजूस सागरी मैदान असते. सागरतळाच्या सपाट व सखल भागास सागरी मैदान असे म्हणतात. सागरी मैदानावर लहान मोठ्या आकाराचे जलमग्न उंचवटे, पर्वत, पठारे इत्यादी भूरूपे आढळतात. सागरी पर्वत. सागरतळावरील पर्वतरांगा हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. या पर्वतरांगा शेकडो किलोमीटर रुंद तर हजारो किलोमीटर लांब असतात. सागरी पर्वताच्या शिखरांचे काही भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात. त्यांना सागरी बेटे असे म्हणतात. आपल्या भारताजवळचं अंदमान निकोबार ही बेटे. उदाहरणार्थ आईसलँड हे अटलांटिक महासागरातील बेट, अंदमान व निकोबार ही बंगालच्या उपसागरातील बेटे होय. काही सागरी उंचवट्याचे माथे सपाट व विस्तृत असतात. त्यांना सागरी पठार असे म्हणतात. उदाहरणार्थ हिंदी महासागरातील छागोसचे पठार. सागरी डोह व गर्ता. सागरतळावर काही ठिकाणी खोल, अरुंद आणि तीव्र उतारांची विवरसदृश्य सागरी भूरूपे आढळतात. त्यांना सागरी डोह किंवा गर्ता असे म्हणतात. साधारणतः कमी खोली असलेली भूरूपे हे सागरी डोह असतात, तर जास्त खोलीच्या लांबवर पसरलेल्या भूरूपास सागरी गर्ता असे म्हणतात. समुद्रसपाटीपासून गर्तांची खोली हजारो मीटर खोल असते. पॅसिफिक महासागरातील मरियाना ही गर्ता सर्वात खोल आहे. तिची खोली 11,034 मीटर इतकी आहे. मध्य महासागरीय जलमग्न पर्वत व सागरी गर्ता हे सागरतळाचे भूगर्भशास्त्राच्या दृष्टीने सर्वात सक्रिय भाग आहे. या भागात अनेक जागृत ज्वालामुखी असतात. हे प्रदेश अतिशय संवेदनशील भूकंप प्रवण क्षेत्रे म्हणून ओळखली जातात. सागरतळावर होणाऱ्या भूकंप व ज्वालामुखीचे उद्रेक यामुळे किनारी प्रदेशात सुनामी निर्मितीचा धोका संभवतो. सागरतळात विविध पदार्थांचे सागरी संचयन कसे होते हे पाहण्यासाठी सागरतळरचना भाग 3 अवश्य पहा. भाग 3 ची link याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Thank you. Video आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील.